नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. यंदा माऊलींच्या समाधीचं 629वं वर्ष आहे. त्यानिमित्तानं माझ्या वाचनात जी एक कथा आली, अद्भुत कथा, ती मी आपल्यासमोर सादर करणार आहे. माऊलींच्या समाधीनंतर 250 वर्षांनी एकनाथ महाराजांचा जन्म झाला. तर एकनाथ महाराज मोठे झाल्यानंतर त्यांना एक दृष्टांत दिला माऊलींनी की अजानुवृक्षाची मुळी ही माझ्या नाकात जाती आहे आणि मला त्रास होतोय, तेव्हा ती तुम्ही येऊन तेवढी काढा. आता नाथ महाराजांना आळंदी कुठे आहे माहिती नाही, माऊलींची समाधी माहिती नाही, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी गावातल्या लोकांना ही हकीकत सांगितली. लोकं म्हणाले चला आपण हुडकत जाऊया. आणि लोकं पण त्यांच्याबरोबर निघाले, 50-50 लोकं आणि एकनाथ महाराज असं हुडकत हुडकत आळंदीला आले. आळंदीला नदीच्या अलीकडं जंगल होतं, त्या जंगलात त्यांनी लोकांना थांबायला सांगितलं आणि पलीकडं आळंदी होती. ते म्हणाले मी जाऊन हे काम करून येतो, तोवर तुम्ही इथं थांबा. नाथ महाराज तिकडं गेल्यानंतर त्यांना पुन्हा गावात कुठं समाधी ठिकाण आहे, कुठं काय आहे काही माहिती नाही, म्हणून त्यांनी हुडकत त्यांना पुन्हा दृष्टांत झाला की सिद्धेश्वराच्या देवळाच्या तिथं माझी समाधी आहे, तिथं एक नंदी आहे, तिथं एक शिळा आहे, ती बाजूला कर आणि तुम्ही तिथं या. त्याप्रमाणे नाथ महाराज तिथं गेले समाधीच्या ठिकाणी आणि 3 दिवस तिथं ते होते. माऊलींनी त्यांना सांगितलं ती मुळी काढल्यानंतर माझ्या ज्ञानेश्वरीचं काम अर्धवट राहिलेलं आहे, ते पण तुम्हीच पूर्ण करायचं आहे. ठीक आहे म्हणाले. 3 दिवसांनी नाथ महाराज वर आले आणि नदीच्या पलीकडं आले आणि त्यांना दिसलं की अरे लोकं आपली अजूनही वाट बघत बसलेत, ह्यांच्या जेवणाखाणाचं काय झालं? म्हणून त्यांनी लोकांना विचारलं की अहो तुम्ही इथं थांबलाय, तुमच्या जेवणाखाणाचं काय काय केलं तुम्ही? तर म्हणे इथं एक वाणी आला होता, त्याला आम्ही म्हणलं सुद्धा की म्हणे तुम्ही कुठून आला काय, तर ते म्हणला की माझं इथं दुकान आहे. तर म्हणे जंगलात कसं काय तुमचं दुकान? तर काही नाही म्हणे, आहे चालतं माझं दुकान. तर म्हणे तुमचं काय आहे जेवणाखाणाचं, कुणाबरोबर आला इथं तुम्ही? तर आम्ही आमच्या महाराजांच्या बरोबर आलो आहे, ते तिकडं गेलेत. मग म्हणे ठीक आहे, माझ्या दुकानातून तुम्हाला काय लागेल ते घ्या आणि तुमच्या जेवणाची व्यवस्था करा. असं त्या लोकांनी नाथ महाराजांना सांगितलं की आमची जेवणाची व्यवस्था झाली. नाथ महाराज म्हणाले कुठे आहे तो वाणी आणि दुकान मला दाखवा बरं. तर ठीक आहे म्हणाले दाखवतो. म्हणून ते जिथं जात होते सामान आणायला तिथं नेलं त्यांनी, तर तिथं तो वाणीही नाही, दुकानही नाही, काहीच नाही. तेव्हा नाथ महाराजांना एकदम प्रकाश पडला की माझ्या माऊलींनी या सगळ्यांची व्यवस्था केली. काय हा अद्भुत चमत्कार, किती लोकांची काळजी. बघा खरोखरच किती माऊली म्हणजे माऊलींचा चमत्कार किती मोठा. आणि नाथ महाराजांनी नतमस्तक झाले माऊलींच्या समोर. जय जय राम कृष्ण हरी. अशी ही अद्भुत कथा मी आपल्यासमोर सादर केली. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या. धन्यवाद. जय श्रीराम.